आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे उद्या सकाळी दहा वाजता नागपूर मध्यवर्ती कारागृहात महिला कैदी तसंच महिला अधिकारी आणि कर्मचारी यांच्या हातावर मेहंदी रेखाटण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कारागृह परिसरात होणाऱ्या या उपक्रमाला संस्कार भारतीच्या अध्यक्ष कांचन गडकरी उपस्थित राहणार आहेत. या प्रसंगी कारागृहातील बंदिवानांनी तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन विक्री केंद्र तसंच दिवाळी मेळाव्याचं उद्घाटनही करण्यात येणार आहे. विदर्भ साहित्य संघ आणि संवादिनी फीचर्स अँड कम्युनिकेशन्स यांच्या संयुक्त विद्यमानं कवी शिवा राऊत यांच्या अक्षय आंदण या डॉक्टर बबन नाखले आणि डॉक्टर अरुण मानकर संपादित कविता संग्रहाचं प्रकाशन प्राध्यापक वसंत आबाजी डहाके यांच्या हस्ते मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी नागपुरातील विदर्भ साहित्य संघ इथं होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या राज्यसभा निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षानं तीन उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यात गुलाम मोहम्मद मीर, राकेश महाजन आणि सतपाल शर्मा यांचा समावेश आहे. जम्मू काश्मीरमध्ये राज्यसभेच्या चार जागांसाठी येत्या चोवीस ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. पश्चिम बंगालमधल्या मतदार यादीत नोंद असलेले शंभर वर्षांचे किंवा शंभरी पार केलेले जवळपास अर्ध्याहून अधिक मतदाते मृत असल्याचं निवडणूक आयोगाच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे. ही संख्या किती आहे हे मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण झाल्यावरच स्पष्ट होईल असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. सध्या पश्चिम बंगालमधल्या मतदार यादीत शंभरी पार केलेल्या तेरा हजार मतदारांची नोंद आहे. तालिबाननं पाकिस्तानी लष्करी चौक्यांवर काल रात्री केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तान अफगाणिस्तान सीमेवर तीव्र संघर्ष सुरू झाला आहे. पाकिस्ताननं अफगाणिस्तानची राजधानी काबूलसह अन्य ठिकाणी केलेल्या हवाई हल्ल्यांना तालिबानी लष्करानं प्रत्युत्तर दिलं असून बहरामपूर जिल्ह्यातल्या डुरंड रेषेजवळ अफगाण सैन्यानं केलेल्या कारवाईत पंधरा पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याचं अफगाणिस्तानच्या सरकारी सूत्रांनी माध्यम प्रतिनिधींना सांगितलं. पाकिस्तानच्या सीमावर्ती भागात साठ ठिकाणी आपण हल्ले केल्याचं तालिबाननं जाहीर केलं आहे. गोंदिया जिल्ह्यात शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं पहिल्यांदाच शिक्षक शिक्षण अधिसंमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनात आदर्श शिक्षक, ग्रामविकासात योगदान देणारे आदर्श सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या शालेय पोषणात योगदान देणाऱ्या स्वयंपाकी ताईंचा शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.